Hello friends, welcome to my channel. लहान मुलांचे कपडे घ्यायचे असल्यावर आपल्याला थोडं टेन्शनच असतं की लहान मुलांना एकतर टोचणारे कपडे वगैरे अजिबात नको असतात, एकदम मऊ असे सॉफ्ट कपडे हवे असतात. आपल्याला फॅन्सी जे ड्रेस हवे असतात, म्हणजे जसे जर बर्थडेला हवे असेल लहान मुलांचे किंवा असं आपण वेस्टर्न म्हणतो ना, वेस्टर्न असे आपल्याला कोणत्याही शॉपमध्ये वगैरे मिळतात. मऊ ह्याच्यामध्ये रोजच्या वापरासाठी किंवा बाहेर जाण्या येण्यासाठी पण लहान मुलांचे छान छान कपडे आजकाल सगळ्या दुकानांमध्ये पण मिळतात. काल मी एल्प्रो मॉलमध्ये गेली होती खरेदीसाठी, तर तिथे माझ्या लहान मुलांसाठी मी कपडे खरेदी केले. तर मी जनरली त्यांना मॅक्समधून कपडे घेत असते, जे त्यांना जर डेली वेअरचे हवे असतील किंवा सॉफ्टमध्ये हवे असतील तर मी तिथून घेत असते. आणि मला जर फॅन्सी हवे असतील म्हणजे वेस्टर्न काइंड ऑफ किंवा एकदम फ्रीलवाले असे फ्रॉक्स ड्रेस हवे असतील तर ते मी युनिक कलेक्शनमधून घेत असते. तर त्या दोघांची खरेदी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी दाखवणार आहे. तर माझी मुलगी आहे 17 महिन्यांची, तर तिच्यासाठी मी 2 to 3 इयर्सचे घेतलेत की जेणेकरून तिला ते शॉर्ट नको व्हायला. तर असे क्यूट क्यूट मी तिच्यासाठी टी शर्ट्स घेतलेत, खूप छान आहेत बघा. इथे तुम्ही ब्रँड पण बघू शकता मॅक्सचे. आणि गेल्या मागच्या माझा मुलगा आता 5.5 वर्षांचा आहे, त्या मागच्या बऱ्याच 5 वर्षांपासून मी त्याला मॅक्समधूनच कपडे घेते. तर ते हे जे टी शर्ट्स वगैरे असतात त्यांची क्वालिटी खूप चांगली निघते. तुम्ही वॉशिंग मशीनला पण यूज करू शकता, त्यांचा कलर जात नाही, गोळे वगैरे येत नाही, क्वालिटी खूप छान असते आणि रिझनेबल रेटमध्ये असतात, 200, 300, 400 अशाच रेंजमध्ये. ह्याच्यापेक्षा हाय रेंजमध्ये त्यांच्याकडे टी शर्ट्स वगैरे नाहीये. हां, पॅन्ट आणि ट्रॅक पॅन्ट, नाईट पॅन्ट किंवा जीन्स ह्याच्यामध्ये रेंज थोडी व्हॅरी होते, पण तुम्हाला क्वालिटी खूप छान मिळेल. बघा, माझ्या मुलीसाठी मी असे टी शर्ट घेतले छान क्यूट क्यूट, आणि तिच्यासाठी मी 2 to 3 इयर्सचे घेतले. तर हे 199 मध्ये आहे, इथे प्राइस बघू शकता तुम्ही. क्वालिटी एकदम सुंदर आहे, कपडा बघा किती सुंदर आहे. आणि अजून एक अशी नाईट पॅन्ट छान मऊ मऊ मध्ये घेतलंय मी एकदम, जेणेकरून तिला कम्फर्टेबली डेलीला असं घालता येईल किंवा बाहेर जाताना पण तुम्ही अशी घालू शकता. मस्त आहे बघा, छान असं लाईट बेबी पिंक कलर मध्ये, डिझाईन पण बघा किती मस्त आहे. आता ही जी पॅन्ट आहे ती 249 ला आहे, हे बघा. नंतर व्हाईट मध्येच एक अजून पण घेतले बघा, गर्ल्सला असं छान आवडतं पिंक व्हाईट, बघा किती छान मस्त असं त्याच्यावर डिझाईन आहे. मी सर्व 2 to 3 इयर्सचेच घेतले. ब्लॅक बॅकला असं प्लेन आहे, खूप छान वाटतात असे. पॅन्टमध्ये अजून एक घेतली अशी प्लेनच आहे आणि त्याला छान खाली अशी फ्रील आहे, मस्त एकदम. तर ही पॅन्ट पण आहे 199 ची, छान आहे, म्हणजे असं डेलीला तुम्ही वापरू शकता. आणि लहान मुलांचे कपडे काय होतं 5-6 महिन्यामध्ये शॉर्ट होतात, त्याच्यामुळे तुम्हाला लगेच नवीन घ्यावे लागतात. तर ह्या रेंजमध्ये तुम्ही घेऊन छान म्हणजे क्लासी पण दिसतं आणि मुलांना कम्फर्टेबली पण घालता येतं.
हे पण घेतलंय बघा, एक मस्त लाईट ब्ल्यू कलर मध्ये कॅटचं चित्र आहे, असं छान मस्त मस्त. लहान मुलींचे आणि मुलांचे खूप छान छान कपडे, तुम्ही नक्की जा शॉपिंगला. तर हे पण 169 मध्ये आहे. हे मस्त बघा, क्यूट क्यूट लाईट लाईट असं अबोली कलर मध्ये म्हणतो ना असं आहे, तर छान असे लोटस डिझाईन आहे. हे पण 2 to 3 इयर्सच्याच ह्याच्यामध्ये घेतले मी. तिथे ट्रायल रूम्स पण आहे, तुम्ही ट्राय पण करून बघू शकता. हे पण 249 लाच घेतलं आहे. अजून एक आहे, हे बघा, खूप सुंदर एकदम मस्त मस्त आहे बघा, किती छान डिझाईन आहे आणि एकदम लाईट कलर आहे. बॅक आणि फ्रंटला दोन्हींना सेम डिझाईन. तर हा पण 199 मध्येच आहे. गर्ल्सचे फ्रॉक्स वगैरे पण होते भरपूर. मी फ्रॉक्समध्ये गर्ल्सचे फ्रॉक्स वगैरे पण खूप छान छान होते. मी सध्या तिच्यासाठी फ्रॉक्स नाही घेतलेत, सध्या सर्व टी शर्ट आणि पॅन्ट्सच घेतलेत. तर हे बघा, हे पण असं येलो कलर मध्ये असे त्याच्यावर ब्लॅक ब्लॅक डॉट्स आहेत आणि हिची प्राइस पण आहे 249. बघा, एकदम अफोर्डेबल मध्ये तुम्ही असं घेऊ शकता, म्हणजे 100 आणि 250 रुपयांमध्ये एक एक. पॅन्ट मध्ये पण बघा अजून एक छान लाईट असा कलर आहे आणि त्याचा सूत एकदम मऊ मऊ आहे. मी खूप वापरलेत मॅक्सचे कपडे, खूप वापरलेत, त्यांना गोळे वगैरे पण नाही आहेत आणि त्याची जी फिनिशिंग आहे ना ती जशीच्या तशी तुम्ही 6 महिने जरी वापरले ना जशी तशी राहते. माझ्या मुलासाठी 5 to 6 इयर्सच्या रेंजमधले मी घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये काही टी शर्ट्स आहेत आणि काही ट्रॅक पॅन्ट आहेत त्याच्यासाठी. तर तिथे खूप होते टी शर्ट्स, खूप, त्यातले मी काही सिलेक्टेड कलर्स घेतलेत. हे बघा, छान असं एकदम मस्त. हे पण 169 मध्येच आहे. हे बघा, खूप छान असे लाईट कलर मध्ये पण होते, डार्क ब्लॅक ब्ल्यू जनरली बॉईजकडे खूप सारे असतात, तर मी म्हटले ह्यावेळेला थोडंसं वेगळ्या कलर मध्ये काहीतरी ट्राय करावं. हा पण सुंदर आहे. ब्ल्यू मध्येच थोडासा वेगळा टी शर्टचा शेड आहे. आणि हे पण आहे बघा 199 मध्ये, म्हणजे 200 रुपयांमध्ये. हा एक आहे ब्लॅक मध्ये.
प्लेन डिझाईन आहे आणि 5 to 6 साईजमध्ये मी घेतले. हा 169 मध्ये आहे. व्हाईटमध्ये खूप जास्त छान होते बॉईजचे पण, पण माझे मुलं खूप खराब करतात कपडे, कारण टॉईज खेळतात, मातीत मध्ये खेळतात, त्याच्यामुळे मी जास्त व्हाईट त्याच्यासाठी मी घेतले नाही. हे बघा, हे पण छान आहे. ह्याच्यावर आहे ना असे सिल्वर कलरची प्रिंट आहे. ही प्रिंट जात नाही, हे दिसतंय ना, पण नाही जात. तुम्ही वॉश जरी केलं ना तरी नाही जाणार. छान आहे बघा. हा टी शर्ट जो आहे ना हा 199 मध्ये आहे, 200 मध्ये. हा माझ्या मुलीचा आहे, 2 to 3 इयर्सचा. छान आहे हा पण बघा, गर्ल्ससाठी एकदम क्यूट क्यूट. हा पण 199 मध्येच आहे. मुलांसाठी नाईट पॅन्ट होत्या, ट्रॅक पॅन्ट्स होत्या, शॉर्ट पॅन्ट असतात कॉटनमध्ये त्या पण होत्या, लॉंगमध्ये पण होत्या, जीन्स होत्या. खूप व्हरायटी तुम्हाला जशी आणि साईज तिथे एकदम म्हणतो आपण 2 to 3 years पासून तर खूप मोठ्या साईज पर्यंत पण बॉईजचे होते तिथे. आणि न्यू बॉर्न बेबी जर असेल तर न्यू बॉर्न बेबीसाठी पण खूप छान छान तिथे ड्रेसेस आहेत आणि एकदम रिझनेबल 200 250च्या रेंजमध्ये तुम्ही नक्की जा. तर तुम्हाला तिथे न्यू बॉर्नचे सॉक्स असतील किंवा कॅप्स असतील, मिटन्स असतील, सर्व तुम्हाला तिथे मिळेल. तिथे एक काउंटर आहे जिथे 0 to 2 years म्हणजे न्यू बॉर्न टू 2 इयर्स पर्यंतचे तिथे छोट्या बेबींचे आहे आणि 2 इयर्स ऑनवर्ड्सचे वेगवेगळे कंपार्टमेंटमध्ये आहे आणि खूप मोठा आहे MAX. आधी MAX सेंट्रल मॉलच्या तिथे होतं Chinchwadमध्ये, तर आता ते शिफ्ट झालेलं आहे एल्प्रो मॉलला. भरपूर मोठा सेक्शन आहे. तुम्ही नक्की एकदा MAXमध्ये शॉपिंगला जा. तुम्ही काही शॉपिंग केली असेल MAXमधून तुम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. तर ही एक अजून ट्रॅक पॅन्ट मी घेतली माझ्या मुलासाठी. छान आहे बघा मटेरियल, त्याचं इलास्टिक बघा, एकदम क्वालिटी एकदम छान आहे त्याची. आणि नॉट वगैरे असेल ना म्हणजे इलास्टिक लूज नाही होत. मी जवळजवळ 2-2 वर्ष मुलांना घेतलेल्या पॅन्ट वगैरे त्यांनी वापरलेत आणि मी वॉशिंग मशीनला वॉश करते तरी पण त्याचे इलास्टिक नाही लूज होत. जर मुलांना थोडीफार लूज होत असेल, जेव्हा आपण प्लस एक साईज प्लस घेतो तर लूज होत असेल तर तुम्ही असं नाडी वगैरे बांधून छान वापरता येतं. हे बघा, लेंथ पण भरपूर मोठी येते आणि मुलांना खूप कम्फर्टेबल वाटतं, कारण मुलांना रोज रोज जीन्स घालायला आवडत नाही. कधीतरी ते बाहेर जाताना जीन्स घालतात, इतर वेळेला त्यांना ह्या अशा पॅन्ट्स बऱ्या पडतात. तर ही जी पॅन्ट मी घेतली आहे ती 7 to 8 घेतली आहे, थोडीशी मोठी साईज घेतली आहे जेणेकरून त्याला अजून वर्षभर वगैरे वापरता येईल. आणि ही 449ची आहे, 450 मध्ये. तर याच्यामध्येच मी अजून एक कलर पण घेतलेला आहे, असा रेड नाहीये, अबोली कलर मध्ये आहे बघा, छान, हा पण सुंदर आहे. ही पण 449 मध्येच आहे, सेम पॅटर्न पण सेमच आहे आणि 7 to 8 एजच्याच गॅप मधल्याच घेतल्यात मी. छान आहे बघा, मटेरियल क्वालिटी पण खूप सुंदर आहे.
MAX मध्ये तुम्हाला लहान मुलांचेच आणि लेडीज जेंट्स सगळेच कपडे पण मिळतात. तिथे शूज पण होत्या, चपला पण होत्या. आमच्या आईनी पण एक चप्पल घेतली तिथे त्यांना. डेली यूजला छान आहे बघा, गोल्डन मध्ये आहे अशी, म्हणजे अशी पार्टी वेअर पण आहे, सिम्पल आहे आणि छान. त्याचं सोल पण मस्त आहे आणि हे एकदम स्पंजी स्पंजी आहे, म्हणजे तुमच्या टाचा दुखणार नाहीत किंवा तुम्हाला त्रास होणार नाही चालताना, किंवा तुम्ही खूप वेळ घालून उभा राहिला तरी तुम्हाला ते कम्फर्टेबल वाटेल. तर ही 900 रुपयांना बसली अशी चप्पल. तर तिथे शूज पण आहे, लहान मुलांसाठी पण मोठ्यांसाठी पण भरपूर व्हरायटी आहे आणि क्वालिटी पण खूप मस्त आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही कधी MAX मधून शॉपिंग केली का, तर ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुम्ही एकदा नक्की जा, तुम्हाला कलेक्शन नक्की आवडेल. माझा मागचा 5-5.5 वर्षांचा अनुभव आहे लहान मुलांच्या कपड्यांच्या बाबतीत. मी MAX मधून भरपूर कपडे घेत असते त्यांना. तर तुम्ही एकदा नक्की जा. तुम्हाला फॅन्सी हवी असेल म्हणजे एकदम पार्टीवेअर वगैरे, तर तिथे तसे तुम्हाला नाही मिळणार आणि मिळाले तर ते एक्सपेन्सिव्ह रेंजमध्ये असतील, पण तुम्ही बाकीचे रेग्युलरसाठी खूप घेऊ शकता. तुम्ही नक्की एकदा जा आणि तुम्ही शॉपिंग केली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बरेचसे लोक काय होतं की व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब बटन मी इकडे दाखवेल स्क्रीनवर कसं दिसतं, तर त्याच्यावर तुम्ही प्रेस करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत नक्की शेअर करा.